Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
काल परवा झालेल्या मुसळधार पावसामुळे सगळीकडे जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. अचानक झालेल्या या संकटामुळे प्रशासनावर अतिरिक्त ताण पडला आहे. चाकणमधील बिरदवडी आरुवस्ती या ठिकाणी एका इमारतीत टेरेसवर अडकलेल्या 7 जणांची सुटका आपदा मित्र शांताराम गाडे, पोलीस पाटील सचिन भोपे आणि आपदा मित्र व रेस्क्यू टीम यांनी केली. याप्रसंगी खेडचे तहसीलदार ज्योती देवरे मॅडम व नायब तहसीलदार मदन जोगदंड उपस्थित होते. त्यानंतर येलवाडी येथे 37 जण पुरातील एका घरात अडकल्याची माहिती मिळताच आपदा मित्र रेस्क्यू टीम तिकडे रवाना झाली. म्हाळुंगे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते, सहाय्यक पोलीस निरीक्षक Kalyan Ghadge, police constable Santosh Kale, police constable Sangle, police constable Sampat Mule आणि इतरांनी 37 जणांना पुरातून सुखरूप बाहेर काढले.
पाहू शकता, या ठिकाणी दवणेमळ्यात 2 दिवस झाले मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे या ठिकाणी भात शेतीचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी जे पहिले नैसर्गिक ओढे होते ते पूर्णपणे बंद झाले आहेत. त्यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. भात शेती पूर्णपणे वाहून जाण्याच्या तयारीत आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. पूर्ण शेतीचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे.